नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली दोन हजार एकसष्ट क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती खेडचाकण आवक आली दोनशे क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली दोनशे अकरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.